खरच कालच्या ऑल पार्टी मध्ये डी मिटिंगमध्ये डीएस्कलेशनची आम्ही चर्चा केली आमच्या सगळ्यांचीच इच्छा होती कि युद्ध वाढवू नयेत अशी काल सविस्तर चर्चा ऑल पार्टी मिटिंग मध्ये झाली आणि आम्ही सगळ्याच पक्षांनी एका सुरामध्ये भारत सरकार आणि लष्करांबरोबर आपण आहोत असं काल ठरलं आणि सोशल मीडियावर कोणीच काही चुकीचं लिहित असेल तर ते दोन्ही बाजूनी थांबवलं गेलं पाहिजे कोणी राजकीय पक्षाचे लोक असतील तरी आणि आमच्यासारख्या सगळ्यांनी लोकप्रतिनिधींनी जे काही स्टेटमेंट्स करू किंवा सोशल मीडिया टीम्स करतील ते त्याच्यात कोणी कुणावर टीका करायची नाही आता आपण सगळे भारताबरोबर आहोत हे सातत्याने जगामध्ये मेसेज केला पाहिजे याची सविस्तर चर्चा काल ऑल पार्टी मिटिंगमध्ये झाली कोणाला कालच कालच्या ऑल पार्टी मीटिंग मध्येच माननीय अटलजींचं एक स्टेटमेंट कोणीतरी वाचून दाखवलं त्याच्यात आदरणीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं स्टेटमेंट असं आहे की युद्ध सुरू आपण करू शकतो पण युद्ध थांबवायचं कसं हे खूप मोठं आव्हान असतं आणि अर्थातच भारताकडून युद्ध करायची आपली इच्छा नाही आपण डीएस्केलेट करण्यासाठी जे काय करायला लागेल ते केलं असं करायला पाहिजे अशी एक भूमिका काल सगळ्यांची होती आणि कुठल्याही सिव्हिलियनवर भारत अटॅक करणार नाही ते भारताचं धोरण आहे आणि ते कालही होतं आजही आणि उद्याही त्याच्यात सातत्य राहील पण युद्ध थांबताना दिसत नाहीये कुठे कालपासून आपण पाहू शकतो की आतापर्यंत पण वॉरची चर्चा सुरू आहे त्यांच्याकडनंही आणि आपल्याकडनंही प्रति आदेश सुरूच आहे मग आता पुढे काय होईल याचं असं काय विश्लेषण भाग तुटेल आता डी एस्केलेट कसं करायचं याच्यासाठी सगळ्यांनाच काम करावं लागेल आणि जयशंकरजींनी जवळपास दहा अकरा देशांची आज सकाळीच ते बोललेले आहेत आली त्याचा उल्लेख कालच्या मीटिंग मध्ये झाला त्यामुळे सातत्याने ट्वेंटी फोर बाय सेव्हन मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स हे काम करत आहे पुढे काय होत आंतरराष्ट्रीय स्तरावरून असं म्हटलं जात आहे की पाकिस्तान हे युद्ध थांबवावं अमेरिकेने सुद्धा म्हणतोय मात्र पाकिस्तान कुठल्याही परिस्थितीत ऐकायला तयार नाही आणि तुर्कीने त्यांना पाठिंबा देठिंबाद त्यामुळे एकाच वेळी दोन राष्ट्र युगत लढायची वेळ येईल असं वाटतं बघूया ते, आता इट्स टू अर्ली टू से एक मिसरी जींचं स्टेटमेंट एक तासापूर्वीच आलं होतं मी ते ऐकलेही असे तर मग मला वाटतं ते त्यांनी एक खूप क्लिअर स्टेटमेंट एक तासापूर्वीच एम ई एने केलेलं आहे त्याच्यावर वेगळं काही बोलणं ही आता ती वेळ नाही त्याच्यामुळे जे काय सरकार तुम्हाला सांगतंय ते ऐकायचं आणि एक जबाबदार भारतीय म्हणून आपण सगळ्यांनी त्याच्यावर जितकं कमी बोलू तितकं जास्त योग्य थोडक्यात आता सरकार जे ठरवेल त्या निर्णयाच्या पाठीशी पूर्ण हो असंच असतं अशा परिस्थितीमध्ये असंच असतगामला काही आपण तिथल्या एकंदरी आता शेवट मी सर्वपक्षीय नेते म्हणून युद्ध पुढे चालव थांबवं एक शेवटी काय नाही आम्ही काल विनंती केली सरकारला की डी एस्कलेट कसा करता येईल भारताने प्रयत्न केले पाहिजेत कुठल्याही युद्धामध्ये हे एक आपण बघतो की त्याच्यात गरीब कष्ट करणारे आज तुम्ही व्हिडिओज पाहिले असतील तो एक व्हिडिओ आज फिरतोय तो माझ्याकडे आलाय की एक दहा लोक असे दाखवले जे आपापल्या घरात मध्ये युवक आणि युवती त्यांना कोण आरती करून पाठवते कोण लगेच ची पूजा करत कोण रेल्वे स्टेशनला त्यांना सोडायला जात आहे आणि भारत भारत सरकारकडून पण आलं की जे जे सुट्टीवर आहेत त्यांना सगळ्यांना परत बोलवलं गेलं त्यामुळे खूप इमोशनल ही वेळ आहे आणि कुठल्याही युद्धामध्ये दोन्ही बाजूने खूप लोकांचा जीव आपण गमावतो त्यामुळे ह्याच्यात डिएस्केलेट कसं करता येईल आणि चर्चेतून जर काही मार्ग निघत असेल तर तो, तो करण्याचा प्रयत्न भारत सरकार करेल असं कालही आम्हाला सांगण्यात आलं आणि आमचंही सगळ्यांचं तेच मत होतं की डीएसकिलेट कसं वगैरे याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत कारण काल आहेत म्हणजे काल रात्री दोन वाजेपर्यंत एवढ्यासाठी जागी होते की पंजाबमध्ये अनेक बारामती लोकसभा मतदारसंघातली आणि पुणे जिल्ह्यातली मुलं आहेत ती मुलं सातत्याने फोन करत होती की आम्हाला घरी यायचंय ते सगळं कोऑर्डिनेशन तिच्या सरकारशी बोलून ती मुलं घरी परत कशी आता ती मुलं दिल्लीला पोचली दिल्लीवरनं ट्रेनमधून त्यांना आपण पुण्याला आणणार होत अशी खूप लोक कुठे कुठे अडकले आहेत आज मला बरीचशी मुलं अशी आहेत जी युपीएससी एस्पिरंट आहेत त्यांची परीक्षा आहे पंचवीसला ते सगळे दिल्लीमध्ये ते कन्फ्युज आहेत की दिल्लीत राहायचं का घरी परत जायचं त्याच्यामुळे ह्या स्टुडंट मध्ये खूप अनरेस्ट आहे मुलं घरी आईवडील चिंतेमध्ये तिथे मुलं काय करायचं आहे मुलांना मुला समजत नाही त्याच्यामुळे खूप अनरेस्ट आहे त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना जितकी मुलं घरी येतील त्यांना मदत करता येईल किंवा जिथे आहेत तिथे सुरक्षित कशी राहतील याच्यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजे भविष्यात पुन्हा आता तर कालच तर झाली आहे त्यामुळे अजून दोन चार दिवस तर काय होईल अगदीच एसकिरेट झालं तर बघूया आपण एअरलाईन्स इतक्या आज पुण्यातून पण मला वाटतं अठरा का एकोणीस फ्लाइट कॅन्सल झाल्या आहेत त्यामुळे तो एक खूप म्हणजे फ्लाइट कॅन्सल होत आहेत एअरपोर्ट जास्ती आज बंद झाले ह्या सगळ्या प्रिकॉशनरी मेजर्स आज मुंबईमध्ये पण एअरस्पेस थोडा वेळ बंद होती असं ऐकलं आता खरं कुठं मला माहिती नाही का इतक्या न्यूज फिरतायत आणि काल त्याच्याबद्दलही ऑल पार्टी मिटिंगमध्ये चर्चा झाली की ज्या फेक न्यूज फिरतायत त्या काही करून आपण सगळ्यांनी <Ez1> मिळून कंट्रोल केल्या पाहिजेत आणि आपण जबाबदारीनी काही असो आपण जर काही आपल्याकडे आलं ते फॉरवर्ड केलंच पाहिजे हा अग्र काही दिवस आपण सगळ्यांनी स्वतः आणि त्याची सुरुवात माझ्यापासूनही केली पाहिजे की फॉरवर्ड करायला आपण थोडे दिवस स्वतःवरच कंट्रोल ठेवला राजकीय प्रश्न असा आहे की आ... आज दुपारी घेऊन बोलेल याबाबत आपण माहिती घेतली आहे का की काय माझी अजून कोणाची भेटच नाही झाली कारण काल रात्री मी उशिरा पुण्यावर दिल्लीवर आले कारण का माझी ऑल पार्टी मीटिंग होती त्याच्यानंतर इन्कम टॅक्सची सिलेक्ट कमिटीची जी, जी, जी मीटिंग होती ती होती ती संपूर्ण स्लाईड करून मला यायला उशीर झाला आणि सकाळी सहा वाजता मी साताराला गेले सातारा गेल्यावर गे नंतर रयत शिक्षण संस्थेचा कार्यक्रम होता मग भटक्या विभक्त समाजाचा जी संस्था आहे लक्ष्मण माने साहेबांची तो कार्यक्रम होता तिथून आदरणीय साहेब बारामतीला गेले आणि मी या कार्यक्रमासाठी पुण्याला आले त्याच्यामुळे माझे कुणाशीच बोला बोलणं झालंच नाही आणि त्यातून माझा कालपासून सगळा वेळ ही जी मुलं पंजाबमध्ये किंवा दिल्लीमध्ये त्यांचं कोऑर्डिनेशन काही आज बिघवडला आमची एक सचिन भाऊ म्हणून फॅमिली आहे त्या सगळी फॅमिली सचिन भाऊंची सगळी कुलू मनालीला गेली आता कुलू मनालीवरनं त्यांना दिल्लीला आणणं आणि दिल्लीवरनं मुंबईला आणणं तर हे सगळं कॉर्डिनेशन त्या सगळ्या मुलींचा ग्रुप गेला त्यामुळे काल आणि आज मध्ये माझा जास्त वेळ हा रेल्वे आणि एअर इंडिया किंवा एअरपोर्ट अथॉरिटी बरोबर कॉर्डिनेट करण्यात येतात था था निर्णय घ्यायचा शेवटी साहेबांनी चेंडू टाकलेला आहे तो मग त्याला वेळ लागेल कारण दादाही बोलले नाही तुम्ही अजून भूमिकेत गेलेले गे दिसत नाहीये पण कार्यकर्ते मात्र आम्हाला तुमच्या आजूबाजूला बसलेले दिसतात तुम्ही बसले त्यांनी तयार केली हे नेहमीच असतात हे पण नेहमीच असतात हे सगळे जे आता आहेत ना हे आणि मी तुम्हाला एक सांगते माझ्या लोकसभा मतदार संघाचं उदाहरण तुम्ही असं कॉमनॅलिटी म्हणून बघू नका कारण का आम्ही एक कुटुंब म्हणून गेले अनेक वर्ष काम करतोय आम्ही लग्न कार्यात सगळीकडे अडीच वर्षात पण भेटलेलो प्रचारात पण भेटलेलो लोकसभेच्या प्रचारात पण भेटलेलो तेव्हा पण आम्ही एकामेकाशी अतिशय प्रेमाने आदरणाने भेटलोय कारण आणि हे मी माझ्याबद्दल नाही काल मुरली अण्णांनी एकत्र आणलो दिल्लीवर पण मुरली अण्णांना मी, मी काय फार वर्ष ओळखते असं नाही पण गेल्या दीड तो दोन वर्ष म्हणजे किती एक वर्ष झालं असेल माझ्या त्यांची चांगली ओळख झाली अनेक वेळा पुण्याच्या फ्लाईटवर जायची याची वेळ होते पार्लमेंटच्या गप्पा होतात बिल्सवर चर्चा होते त्यांच्या जे जे सिव्हिल एव्हिएशनची बिल आतापर्यंत आली त्या प्रत्येक बिलावर मी स्वतः बोललेलं त्याच्यामुळे अनेक वेळा संबंध येतात आणि राजकीय मतभेद एका सशक्त लोकशाहीमध्ये असलेच पाहिजे की मनभेद असता का मान्य आमच्या या सगळ्या ग्रुपमध्ये कधी मनभेद नव्हतेच कोणी कुठे असल्या तरी म्हणाले की चार आमदार होते सोलापूर जिल्ह्यातले ज्यांनी जयंत पाटलांना सांगितले होते की आमची भूमिका आहे की अजित पवारांसोबत जावं आणि तुम्ही साहेबांच्या कानावर साहेबांनी काल असं म्हटले की जयंत पाटील सुद्धा निर्णय घेतील आणि तुम्ही सुद्धा घ्या म्हणजे तुम्ही दोघं जे पूर्वपक्ष चालणार आहे कारण यापुढे मी राजकारणात आहे निवडणूक लढवणार नाही ना। त्यामुळे त्याचा निर्णय कोण घेणार आहे कारण की आमदारातली अस्वस्थता आहे ते स्वतः एक आमदार असणार आणि बोलून दाखवले जे सोडापूर शक्य असेल मला नाही माहिती आमदारांचं कारण का मी ते कॉर्डिनेशन करत नाही खासदारांचं कॉर्डिनेशन माझ्याकडे असतं आणि आठीच्या आठी खासदार जे निर्णय घेतील तो एकत्र घेतील आता आमदारांचं काय कॉर्डिनेशन आता बोलणं नाही झालं ना आधी लग्न कोंडाण्याचं त्यामुळे अर्थातच युद्ध आता जे चाललंय ती परिस्थिती मुलांना परत आणणं जास्त महत्वाचं का आम्ही आमचं बघणं महत्वाचं तर जे आठ दहा दिवस हे पहिलं सगळं भारताचा इशू आधी देश मग राज्य मग पक्ष आणि मग कुटुंब त्याच्यामुळे इन दिस ऑर्डर पहिला देश त्याच्यामुळे आता हाय प्रायोरिटी प्रत्येक भारतीय सुरक्षित आहे जो बाहेर आहे कुठल्या दुसऱ्या राज्यात सगळं कॉर्डिनेशन पहिलं केलं पाहिजे आणि जो काही पक्षाचा निर्णय असेल आता आमदारांचं माझं काही वैयक्तिक कुणाशीच बोलणं झालेलं आहे त्याच्यामुळे जी काय बोलले याची मला माहिती नाही जे काय कॉर्डिनेशन असेल ते पुढच्या काही काल दिवसामध्ये जसा ह्या सगळ्या क्रायसिस संपेल त्याच्यानंतरच चर्चा खासदारांची काय भूमिका आहे आम्ही सगळे आठ खासदार खासदारोड आमचं कामही चाललंय आमची टीमही चांगली आहे आणि एक हाय परफॉर्मिंग टीम म्हणून आमच्याकडे बघितलं जातं दिल्लीमध्ये आणि सगळ्यांची भाषण अतिशय उत्तम होतात सगळे पार्टिसिपेटही करतात सगळे कमिटी मिटिंगलाही फुल अटेंड करतात त्याच्यामुळे तुम्ही जर आठही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदारांचा परफॉर्मन्स बघितला तर इट इज एक्झॅम्पलरी माझा नाही मी उरलेला सातचा म्हणते तर ते सातही जण हाय परफॉर्मिंग आहेत आणि त्याच्यातून चांगली गोष्ट अशी आहे की अनेक त्यातले पहिल्यांदा निवडून आले तरी त्यातले काही लोक इंग्लिशमध्ये पण भाषण करायला लागलेत आता त्याच्यामुळे निलेट संख्येनचं इंग्लिशमधलं भाषण तुम्ही ऐकलंच असेल आणि ते अनेक वेळा इंग्लिशमध्ये बोलतात धैर्यशील दादा असतील अमर काळे असतील हे सगळे फर्स्ट टायमर्स आहेत हे फर्स्ट टायमर्स असले तरी अतिशय उत्तम म्हणजे बजरंग आपांना मला कधी कधी सांगावं लागतं की बजरंग आपा प्लीज दुसऱ्याला बोलू द्या कधीतरी एक दिवस मग लढाई होती की नाही ना आज मला बोलायचं तर आम्ही चार्ट केलाय पक्षामध्ये सोमवार ते शुक्रवार प्रत्येकाला चान्स मिळेल का नाही तर बजरंग आपांना नेहमीच बोलायचं असतं आणि बजरंग आपा असे एक खासदार आहेत यांनी बीडला पहिल्यांदा एअरपोर्ट मागणारा खासदार कोण आहे तर ते बजरंग अप्पा सोडून आता ट्रेनचा पण फॉलोअप रेग्युलर तुम्ही त्यांचा सगळ्यांचे सोशल मीडियाचे हे बघा मग म्हणजे रेल्वे सगळ्या मध्ये ते सगळीकडे रेग्युलरली मीटिंग्स घेत असतात प्लस मोबाईलचे टावर्स मी मागच्याच आठवड्यात बघितलं बजरंग अप्पा सोनवणे आणि निलेश लंकेंनी मोठी जम्बो मिटिंग घेतली मी बघितलं आहे कसली मिटिंग घेत आहे दोघं तर त्यांनी आय टीची मिटिंग घेतली होती आणि सगळे मोबाईल आणि त्या सगळ्याची झाल्यामुळे ते अतिशय ऍक्टिव्ह ही साती जण आर मोस्ट वंडरफुल ऍसेट टू द पार्लमेंट म्हणजे आम्ही एकत्र काम करतो विषय पद्धतीने भूमिका घेण्याचं आठ खासदार जे करू आम्ही आठ खासदार जे करू ते एकत्र करू यापूर्वीही त्यांना प्रयत्न होता अशा बातम्या येत राहतात थोड्या पुढे सत्तेसोबत केलेलं काय आठ खासदार मला माहिती नाही मी तुमच्याच कडून ऐकते आठ खासदार हे एकत्र आहेत त्याच्यात काही बदल नाही आम्ही आम्ही ना। जो निर्णय घेऊ तो आठ जण एकत्र घेऊन मुरली केला त्यांनी आज एक ट्विट केली जेव्हा देशात मजबूत सरकार असतं तेव्हा काय होतं आणि काँग्रेसच्या काळात झालेला मुंबईचा बॉम्ब स्कोअर किंवा दिल्लीचा ट्विट आहे त्यांचा आणि आता झालेला म्हणजे उडी स्ट्राईक बैठकीत निर्णय होते ह्याचं उत्तर मला नाही विचारायचं हे मुरली अण्णांना विचारायचं कारण का काल अमित शहाजी स्वतः आणि राजनाथ सिंगजींनी स्वतः आम्हाला सांगितलं कि दोन्ही बाजूनी ना विरोधी न सत्तेतले कोणीही एकामेकाला काहीही पुढचे काही दिवस बोलणे बोलणे केली आमक वाद विभावतात आता आम्ही तर पंधरा वीस दिवस जोपर्यंत सेटल होत नाही काही सर, मी काहीही सरकारच्या विरोधात बोलणार नाही एक तर मला साहेबांना भेटायला लागेल त्यांनी काय प्रेसला सांगितले मला तर समजून घ्यायला लागेल त्याच्यामुळे ते तुमच्याशी माझ्याशी कोणच बोललेला नाही त्याच्यामुळे आता माझी आणि त्यांची भेट जेव्हा होईल कारण का ते आता बारामतीला गेलेत मी इथे मग मुंबईला जाणार मग मी बँगलोरला जाणार आमची इन्कम टॅक्सची कमिटी मिटिंग चालली वन नेशन वन इलेक्शनची मिटिंग देहरादूनला चालली त्यामुळे हे वन नेशन वन इलेक्शन आणि इन्कम टॅक्स एवढं काम चाललंय देश पातळीवर प्लस हे युद्ध प्लस मुलांचं काही कॉर्डिनेशन सगळ्यात हे सगळं जेव्हा होईल जेव्हा माजी आणि आदरणीय पवार साहेब माननीय जयंतराव या सगळ्यांची भेट होईल त्या भेटीनंतरच काहीतरी चर्चा मग दादा साहेबांच्या बोलण्यात असं झालं की दोघांनी एकत्र म्हणून तुम्ही आणि दादांनी एकत्र बसून हा निर्णय घ्यावा असं एक आम्हाला एक ध्वनीच झालं तर तुम्ही एकत्र बसणार नाही आता तेही मुंबईला गेले त्यांची काहीतरी हाय अलर्ट झाले मुंबईमध्ये त्यासाठी त्यांनाही मुंबईला कुठल्या तरी मिटिंगला जायला लागलं त्यामुळे पुढचे काही दिवस म्हणले पाहिजे देश पहिला मग राज्य मग पक्ष आणि मग कुटुंब त्याच्यामुळे आताही देशाची वेळ आहे त्याच्यामुळे नो कॉम्प्रोमाइज ऑफ तुम्ही आता युद्धाबद्दल एक युद्धाबद्दल एक मर्देटमेंट विद्यार्थ्यांना परत आणायचं म्हणजे विद्यार्थी नेमके कुठे अडकले नाही नाही काही पंजाबमध्ये काही दिल्लीमध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये मुलं शिकतात ना नाही नाही मला पाकिस्तानचा नाही माहिती मी आपल्या देशामध्ये मुलं जी बाहेर आहेत आई वडील नर्वस आहेत आता पंजाबमध्ये मुलं आहेत नर्वस आहेत आई वडील त्यांची इच्छा मुलांनी परत यावी पठाणकोटच्या मुली काल रात्रीच गाडीतून बसून गेल्या मुलं पॅनिक झाली की आम्ही काय करू म्हटलं करा मग त्यांना एक टॅक्सी कॉर्डिनेटली मी पंजाबच्या मुख्यमंत्र्यांशी बोलले ते माझ्याच बरोबर वर खासदार होते त्याच्यामुळे त्यांनी काल मदत केली कॉर्डिनेशन करायला आता अश्विनी वैष्णवांशी बोलले ते रेल्वे करून मुलांना पाठवून देतात टीम वर्क काही आपण ज्या आता सध्या परिसरात आहोत त्या परिसरामध्ये नवले ब्रिज आहे आणि खर तर वारंवार त्या ठिकाणी अपघात असतात आणि आपण देखील त्याची अनेकदा पाहणी केलेली आहे मात्र गेल्या आठवडाभरामध्ये त्या ठिकाणी तीन मृत्यू तांडव जे आहेत ते पाहायला मिळाले एकाच दिवशी तीन अपघात झालेले आहेत कसं फक्त या सगळ्याकडे अनेक तिथे स्पीड ब्रेकर दे देखील लावलेले दे मात्र तरी देखील आता अशा खर तर युवराज इथे बसले आहेत दीपक आम्ही सगळेजणच गेले अनेक वर्ष रेग्युलर म्हणजे मला वाटतं हे लोक तर वीकली फॉलोअप घेत असतील मेटिक्युलर फॉलोअप होतो याचा आणि हे करत असताना आमचे सगळ्यांचे प्रयत्न आहेत की झिरो ऍक्सिडेंट जसं नवले ब्रिज मध्ये जेव्हा ऍक्सिडेंट व्हायचे आहेत तेव्हा आम्ही माननीय गडकरी साहेबांची मदत घेतली होती आणि त्यांनी एक एनजीओ आम्हाला रेकमेंड केला होता तेव्हापासून तिथले ऍक्सिडेंट ऑलमोस्ट शून्यावर आले परवाच एक गालबोट लागला पण त्याच्यात तो डार्क स्पॉट नव्हता तुमच्या चॅनेलच्या प्रमाणे मला असं वाटतं तो ऍक्सिडेंट वेगळ्या कारणामध्ये झाला होता त्याच्यात रस्त्याचा फॉल्ट नव्हता तर तो, तो जो एन जी ओ आहे त्याच एन जी ओचं मार्गदर्शन मला असं वाटतं आम्ही इथे मागवायचा निर्णय सगळ्यांनी या सगळ्यांचाच निर्णय होता की ज्यांनी नर्याला मदत केली आणि झिरो ऍक्सिडेंट झोन केला तसाच हाही झिरो ऍक्सिडेंट झोन कसा करता येईल याच्यासाठी गडकरी साहेबांच्या ऑफिसची मदत घेऊन आम्ही त्या एन जी ओला बोलवणार आहे okay thank, time. Time. thank you thank you are you sure we